रामकृष्ण हरी मंडळी, भक्तीच्या या सुंदर प्रवासात आपल्या खास चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आगमन माझ्या राजाचं, जल्लोष तुझ्या नामाचा. आगमन माझ्या राजाचं, जल्लोष तुझ्या नामाचा. उदना येतो भक्ताचा, उदना येतो भक्ताचा. चिंतामणी चिंतामणी माझा चिंतामणी चिंतामणी. दुःख हरतो सुख भरतो, दुःख हरतो सुख भरतो, अवघ्या दिनाचा नाथा. चिंतामणी चिंतामणी माझा चिंतामणी चिंतामणी. रूप तुझे हे शुभंकर, नाम तुझे हे हृदय स्मरण. रूप तुझे हे शुभंकर, नाम तुझे हे हृदय स्मरण. अवघ्या दिनाचा नाथा. चिंतामणी चिंतामणी माझा चिंतामणी चिंतामणी. आगमन माझ्या राजाचं, जल्लोष तुझ्या नामाचा. उदना येतो भक्ताचा. चिंतामणी चिंतामणी माझा चिंतामणी चिंतामणी. तुझ्या भक्तीची ओढ लागली, तुझ्या नामाचा ध्यास लागला. तुझ्या भक्तीची ओढ लागली, तुझ्या नामाचा ध्यास लागला. वक्रतुंडाये चिंतामणी, गजमुखाये चिंतामणी. राजूरचा राजा तू चिंतामणी, वक्रतुंडाये चिंतामणी. चिंतामणी चिंतामणी तू राजूरचा राजा चिंतामणी. आगमन माझ्या राजाचं, जल्लोष तुझ्या नामाचा. आगमन माझ्या राजाचं, जल्लोष तुझ्या नामाचा. उदना येतो भक्ताचा. चिंतामणी चिंतामणी माझा चिंतामणी चिंतामणी. चिंतामणी तू चिंतामणी. गजमुखाये वक्रतुंडाये, गजमुखाये वक्रतुंडाये. चिंतामणी चिंतामणी माझा चिंतामणी.